काल जो विस्फोट झालेला आहे त्यावर उदापूर या गावातील महिलांची प्रतिक्रिया.
आम्हाला पुढाच्या दृष्टीने आम्हाला हे कंपनी नाहीच पाहिजे. आमचा हा आहे मान्य आहे.
तर पुढील ग्रामसभा ही चोवीस तारखेला आयोजित करण्यात आली आहे. त्या ग्रामसभेमध्ये पण हाच मुद्दा असेल. ठीक आहे.
इथेनॉल ऑइल कंपनीमध्ये स्फोट झाला. त्या स्फोटामुळे अख्ख्या गावाला, गा- त्या कंपनी लगत असलेल्या चार गावांना त्याचा खूप मोठा धक्का बसलेला आहे. आणि आणि त्या श- कंपनीच्या शे- शेजारी आमचे शे- बांधे असल्यामुळे आमचे माझे मिस्टर बांधीवर होते आणि त्यांच्या जवळच एक मोठा अँगल येऊन बस फक्त वीतभर अंतरावर येऊन पडला. तोच जर अँगल माझ्या मिस्टरांच्या अंगावर पडला असता तर जीवितहानी झाली असती तर कोणी भरून दिली असती? त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण गावातील सर्व लोकांना ह्या कंपनीचा खूप मोठा अ, नुकसान आहे. पूर्ण जीवितहानीचा खूप मोठी संभावना आहे. त्याच्यामुळे आम्हाला ही कंपनी इथे नकोच.